ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुनाचा विषाद भाग तिसरा. ओव्या आहेत 199 ते 206. ज्ञानदेवांनी अर्जुनाच्या मनावर या युद्धात स्वजन पाहिल्यावर कसा कसा परिणाम झाला त्याचं वर्णन केलं. आता ते त्या स्वजन मायेचे विश्लेषण करत आहेत व आदिपुरुषाची माया ब्रह्मदेवालाही कशी भुरळ पाडणारी असते ते सांगत आहेत.
जे वज्रापासोनी कठीण, दुर्धर अति दारुण, तयाहुनी असाधारण हे स्नेह नवल.
हे अर्जुनाचे अंतःकरण वज्राहूनही कठीण, दुसऱ्यास दाद न देणारे, अति खंबीर आहे. पण या करुणेची कडी त्याच्याही वर आहे. ही मोठी नवलाची गोष्ट आहे.
जेणे संग्रामी हरू जिंतीला, निवात कवचांचा ठाबो फेडिला, तो अर्जुन मोहे कवळीला क्षणा माझी.
ज्याने युद्धात शंकरास हार खाण्यास लावले व निवात कवच नावांच्या राक्षसांना बेपत्ता केले, त्या अर्जुनाला एका क्षणात मोहाने घेरले.
जैसा भ्रमर भेदी कोडे, भल तैसे काष्ठ कोरडे, परी कळिके माझी सापडे कोवळीये.
ज्याप्रमाणे वाटेल त्या प्रकारचे कोरडे लाकूड भुंगा सहज लीलेने पोखरून टाकतो, परंतु कोवळ्या कळीमध्येच अडकून पडतो.
तेथ उत्तीर्ण होईल प्राणे, परी ते कमळदळ चिरून येणे, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा.
तेथे तो प्राणासही मुकेल, पण त्या कमळाच्या पाकळ्या फाडण्याचा विचार त्याच्या मनाला शिवतही नाही. त्याप्रमाणे पहा, हा स्नेह जात्या कोवळा खरा, पण महाकठीण.
हे आदी पुरुषाची माया, ब्रह्मे याही नयेची आया, म्हणून भुलविला ऐके राया संजयो म्हणे.
संजय म्हणाला, राजा ऐक, हा स्नेह म्हणजे परमात्म्याची माया आहे. ही ब्रह्मदेवालाही आकळत नाही, म्हणून त्याने अर्जुनाला भुरळ पाडली.
अवधारी मग तो अर्जुनू, देखोनी सकळ स्वजनू, विसरला अभिमानू संग्रामीचा.
असो राजा ऐक, मग तो अर्जुन युद्धाला आलेले सर्व आपलेच लोक आहेत असे पाहून लढाईचा अभिमान म्हणजे ईर्ष्या विसरून गेला. कैसी नेणो सदयता उपनली तेथे चित्ता, मग म्हणे कृष्णा आता नसीजे येथ. तेथे त्याच्या चित्तात सदयता कोठून उत्पन्न झाली कोण जाणे. मग तो म्हणाला, कृष्णा आपण आता येथे राहू नये हे बरे.
माझे अतिशय मन व्याकुळ, हो तसे वाचा बरळ, जे वधावे हे सकळ येणे नावे.
या सर्वांस मारावयाचे हे मनात येताच त्याने माझे मन अतिशय व्याकुळ होते आणि तोंड हवे ते बरळू लागते.
ज्ञानदेवानी अर्जुनाच्या मनात स्वजनांच्या विषयी माया उत्पन्न झाल्यावर तिचा मन व बुद्धीवर कसा पगडा बसला आणि त्यानंतर देहावर कोणते परिणाम दिसू लागले त्याचे वर्णन केले. आता ते अर्जुनाच्या स्वभावाचे विश्लेषण करत आहेत. ज्ञानदेव म्हणतात की वास्तविक अर्जुनाचे हृदय वज्राहून कठीण. युद्धामध्ये कधी अर्जुन घाबरला असं आज तागायत झालेले नाही. त्यामुळे तो आता रणभूमीवर जे बरळत होता ते त्याचे बोलणे म्हणजे ताप आलेल्या रोग्याचे बरळणे होते. तो रोगी जसा सारासार विचार करून बोलत नाही तसेच अर्जुनाचं झालं होतं. त्याची सारासार विवेक शक्ती हरपली होती. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की त्याने युद्धात प्रत्यक्ष शंकरालाही जिंकले, निवात कवच राक्षसांचा पराभव केला, असंख्य पराक्रम केले, पण त्याच अर्जुनाचे हृदय आज मात्र करुणेने व्यापले. अर्थात युद्धातून परांगमुख होण्यामागे पराभवाच्या भीतीचा लवलेशही नव्हता. त्याला कारण होते ते एकमात्र स्वजनांचे प्रेम. हे स्वजनांचे प्रेम तयाहुनी असाधारण असं होतं. ज्ञानदेवांनी हे स्पष्ट करण्याकरता भ्रमराचं उदाहरण दिलेलं आहे. भुंगा लाकूडही पोखरतो, पण तोच भुंगा कमळातील मध पित असताना जर कमळ मिटलं तर त्यात अडकून पडतो. वास्तविक लाकूड पोखरणाऱ्या भुंग्याला कमळाची कळी फाडून बाहेर येणे कितीसे अवघड. पण तो वेळ प्रसंगी प्राणासही मुकतो, पण तो त्या कमळावरील प्रेमामुळे कमळाची कळी पोखरत नाही, तर कमळ पुन्हा फुलेपर्यंत वाट पाहत राहतो. या स्नेहाची गोष्ट अशीच आहे. या स्नेहामुळे अर्जुन मोहे कवळीला क्षणामाजी, क्षणात त्याला मोहानं घेरलं. ज्ञानदेव म्हणतात की ही आदिपुरुषाची माया आहे. या मायेमुळेच देव सुद्धा बोलतात. अर्जुनालाही स्वजनांच्या प्रेमाने घेरले होते. या सर्वांना मारायचे या कल्पनेनेही तो व्याकुळ झाला व हे युद्ध करायचे नाही हे त्याने मनोमन पक्के ठरवले. हे आपण असंबद्ध बोलत आहोत हेही ज्ञानदेवांच्या अर्जुनाला कळलेले आहे. हे होतसे वाचा बरळ या चरणावरून कळून येते. ज्ञानदेवांचा अर्जुन सामान्य माणसाचे प्रतिनिधित्व करतो. घोर प्रसंग उद्भवला की सामान्य मनुष्याच्या मनात कसे वेडेवाकडे विचार येतात ते अर्जुनाच्या बोलण्यावरून कळून येते. आता तो युद्ध न करण्याची आणखी कारणे श्रीकृष्णांना सांगणार आहे आणि त्यालाही खात्री आहे की आपण सांगितलेली कारणे श्रीकृष्णांना नक्की पटतील व युद्धातून माघारी वळण्यास ते आपल्याला संमती देतील. हा सर्व भाग आपण उद्या पाहू.